या विश्व शिव ती माऊलीची संकल्पना सोळाव्या शतकातली आमच्या ह्या शतकामध्ये पूर्ण झाली, पूर्णत्वाला. विश्व शिवमय केले, विश्वाला शिवमय करून टाकलं आणि अशी अवस्था निर्माण केली. ढवळ्यापाशी काय
ढवळ्यापाशी पवळा बनला गुण माझा गुण लागला.
आपल्याला सगळ्याला चांगल्या गुणांना लावलं, वाईट नाही. मन जरी वाईट असलं गुण मात्र आम्हाला चांगले लावले. भजन कीर्तन या परंपरेमध्ये ज्या वेळेला ही परंपरा निर्माण होईल त्यावेळेला अठ्ठासानं आमच्या माय मावल्या सगळे आमचे पुरुष मंडळी ऐकण्याकरता आनंदानं निघाले. आणि काही ना काही शेवटी काही नाही ते उग बसल्या बसल्या मुखातून नाम आणि हातानं टाळी झाली. कारण काय लागतं भगवंताला? शिवनामाग्नी पापते अरण्य. अहो आयुष्यभर केलेलं आमचं पाप कशाला काही.
महिमा मोठा
एक छोट उदाहरण सांगतो तुम्हाला. एक ट्रक ट्रक गवत आहे महाराज, एक मोठं जंगल आहे आणि काडी केवढी असते? काडी केवढी असते एखाद्याच्या डबीतली? एवढीच असते की. आणि जंगलामध्ये पेटून टाकली तर किती वेळात जंगल? शिवनामाग्नी पापते अरण्य काळी महिमा माऊलीनं एवढा सोपा मार्ग सांगितला की आमच्या काहीही शिल्लक राहणार.
मोठा
धन्य गुरुमाय दाखविली सोय,
माय कृपावंत
त्यांनी ती सोय दाखवली नामसंकीर्तनाची, भजनाची. आम्हाला पद्धत घालून दिली. आता सगळ्याला सांगतो, आमच्या मडक्याचा धुरळा जर आमच्या संग जायचा नसल, आलं का लक्षात? काय आमच्या मडक्याचा धुरळा आमच्या सोबत जर जायचा नसल तर सगळ्यांनी हात ढिल्ला सोडून, बरोबर, हात ढिल्ला सोडून मोकळ्या मनानं, मनात कुठला विचार न ठेवता अभिमान
भजन.
कुठलाच विचार मनामध्ये न बाळगता, कारण राष्ट्रसंत माऊलीने तुम्हाला आम्हाला जो मार्ग दिला तो भजनाचा मार्ग, नामसंकीर्तनाचा मार्ग. अहो, ज्याच्यामध्ये आम्हाला आमची आठवण राहत नाही, सहज उन्मन अवस्था निर्माण होते, ती सगळ्यात सोपी प्रक्रिया जर काही असेल तर ती भजन आहे मला. आणि त्या माऊलीनं दाखवलेल्या मार्गावर तुम्हाला आम्हाला सबंध आयुष्य चालायचंय. येणाऱ्या आमचे अनंत काळापर्यंतचे सगळे त्या माऊलीचं गुणगान करत, त्या माऊलीचं आणि त्याच माऊलीच्या मंदिराचा कलशारोहणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी वैभवात संपन्न झाला. राष्ट्रसंत माऊलीच्या वारसदाराने म्हणण्यापेक्षा लहान वयातलेच राष्ट्रसंत माऊलीनच केला, दुसरं कोणी नाही. आता तुम्हाला चमत्कार आता दिसेल ह्याच्यामध्ये. कीर्तन झालं की बरोबर तुम्हाला आसनावर महाराज येऊन बसले आमचे की तुम्हाला मग म्हणतात ते कीर्तनाला आलेल्या महाराजांना सांगितलं होतं बरोबर आहे बघा ते, कारण त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आम्ही तृप्त होतो. असं ते लहान रूप राष्ट्रसंतांनी तुमच्या आमच्या करता का विसर न पडावा ह्याच्यासाठी आम्हाला विसर पडू नये. कशाचा? नामाचा विसर पडू नये. आणि त्या भगवंताचं नाम संकीर्तन, त्या भगवंताची सेवा, त्या सद्गुरुनाथाचं भजन आपण सर्वांनी आनंदाने आणि वैभवाने करावं आणि आपलं जीवन धन्य आणि कृतार्थ करून घ्यावं. या या प्रसंगी एवढंच बोलून तुमच्या विराजमान असलेल्या त्या अनंत कोटी ब्रह्मांड नायक शिवप्रभूला अनंत प्रणाम करतो. गुरुराज.